नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे आपलं आवाज मराठीच्या निवडणुकीच्या रिंगणात या कार्यक्रमात. तर आजचे आपले पाहुणे आहेत नायगाव वॉर्ड क्रमांक 27 क चे उमेदवार श्री कन्हैया भोईरजी. सर, स्वागत आहे तुमचं आमच्या या कार्यक्रमात.
नमस्कार, नमस्कार, बोला.
पुन्हा निवडणुका लागल्यात, तुम्ही दुसऱ्यांदा निवडणुकीसाठी उभे आहात, काय भावना आहेत सध्या?
काय, मी 2015 साली निवडणुकीत उभा होतो. पहिली टर्म 2015 ते 20 हा कार्यकाल होता. त्या कार्यकालात आपले लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या नायगाव पूर्व विभागात सुरुवातीला काही एक व्यवस्था नव्हती. रस्ते नव्हते, लाईट नव्हती, पाण्याची व्यवस्था नव्हती, फ्लायओव्हर नव्हते. मी आमचे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सतत पाठपुरावा करून ह्या विभागात पहिल्यांदा पाणीपुरवठा सुरू केला, रस्तेच चांगले बनवले, लाईटची व्यवस्था चालू केली, जनरल हॉस्पिटल चालू केले, माताबाल संगोपन चालू केले, आरोग्य केंद्र सुरू केले. नायगाव ईस्ट वेस्टचा उड्डाणपूल त्या कार्यकाळात सुरू झाला. आमच्या नायगाव छोट्या ब्रिजचा जो प्रश्न आहे तो देखील कोर्टात मॅटर आहे म्हणून अडकून आहे. त्याच्या पुढे देखील मग नायगाव स्टेशनला जाण्याकरता एक चांगला मार्ग होईल. त्या मार्ग झाल्यानंतर तिकडे ST depot, bus depot, car parking, two wheeler parking सर्व व्यवस्था होईल आणि लोकांचा एकदम स्टेशनला जाण्याचा मार्ग सुकर होईल. आणि ह्या विभागात जे जे चांगलं करता येईल, गार्डन केले, तलाव सुशोभीकरण, स्मशान सुशोभीकरण, सर्व प्रकारची कामं केली गेली. त्याच्यानंतर 5-6 वर्षाचा जवळजवळ कालावधी हा प्रशासकीय असल्यामुळे काही कामांना गती मिळाली नाही. परंतु आमचा पाठपुरावा सुरूच आहे. याच्यापुढे आमचं या विभागात एकच ध्येय आहे, कॉन्क्रीट रोड करणे. जसं आम्ही घरोघर पाण्याचं आश्वासन 2015ला केलं होतं, आमचं आश्वासन इकडे घरोघर गॅस हे आश्वासन घेऊन आम्ही लोकांकडे जातोय आणि ते आम्ही पूर्ण करणार लोकांना खात्री आहे आणि लोक आम्हाला निवडून देणार.
2015ला तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आलात, पण तुमचा राजकीय प्रवास कधीपासून सुरू झाला आणि कसा सुरू झाला?
2000 पासून आम्ही लोकनेते हितेंद्र ठाकूरांचे कार्यकर्ते होतो, तेव्हापासून आम्ही त्यांच्याकरता काम करत होतो. बाकी 2013मध्ये वसई विरार महापालिकेत स्वीकृत नगरसेवक 5 निवडले गेले 2 वर्षाकरता. त्यामध्ये आप्पांनी माझी निवडणूक केली होती, नेमणूक केली. त्यावेळेला आमचे स्वर्गीय गोपीचंद पाटील होते, त्यांनी सांगितलं की चांगला मुलगा आहे, ह्याची निवड करा. आणि त्यानुसार त्यांनी स्वीकृत नगरसेवकपदी मला बसवलं आणि तेव्हापासून जे मला काम करण्याची संधी भेटली प्रशासनामध्ये आणि मी प्रत्येक गोष्टीत पत्रव्यवहार करून आणि आमची सत्ताच असल्यामुळे प्रत्येक गोष्ट मंजूर करून घेतली. आणि जवळजवळ माझ्या त्या कार्यकालात 100-150 करोडची कामं मी पालिकेमार्फत केली आणि MMRDA, PWD यांच्यामार्फत वेगळे. पण कुठलंही असं या विभागातलं काम नाही की त्याचा माझा जवळजवळ पाठपुरावा सतत नॉनस्टॉप पाठपुरावा आहे प्रत्येक कामाचा. मग तो सबवे असो, फ्लायओव्हर असो, इतर कोणतेही गार्डन असो, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असो, प्रत्येक कामाचा.
तुम्ही सुरुवातीपासून याच पक्षात आहात. मग सध्या सगळं राजकारण आहे, त्याची समीकरणं बिघडली आहेत, म्हणजे कोणीही कुठल्याही पक्षात जात आहे, पण तुम्ही निष्ठेने इथे आहात. तर तुमच्यासाठी म्हणजे काय तुम्हाला असं वेगळं पण जाणवतं तुमच्या पक्षात आणि इतर पक्षात?
काय, आमचे मेन आधारस्तंभ लोकनेते जितेंद्र ठाकूर आहेत, हे देखील पूर्वीपासून ठाम निर्णयाचे आहेत. लक्षात ठेवा, निवडणूक हारणं, जिंकणं, उभे न राहणं निवडणुकीला, ह्याच्या अगोदर देखील एकदा निवडणुकीला उभे नव्हते पण ते काही थांबले नाहीत.
तरी ते 5 वर्षे 2009ला 9 काम करतच राहिले. आत्ता त्यांचा पराभव झाला तरी ते ठाम आहेत. त्यामुळे त्यांचा वारसा आमच्या अंगात आहे. त्यामुळे आम्ही इतर पक्षातले कोणी जरी इकडे तिकडे उड्या मारल्या तिकिटाकरता ह्याच्या त्याच्याकरता, पण बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते म्हणून आमच्याकडे ती सवयच नाही. जे आमचे काही छोटे मोठे 4-5 नगरसेवक गेले असतील ते पण ही पालिका जिंकल्यावर पुन्हा परत येतील, अशा प्रकारे या बहुजन विकास आघाडीचं काम सुरू आहे.
बहुजन विकास आघाडीचा मुख्य अजेंडा काय आहे, म्हणजे कुठल्या मुद्द्यावरती तुम्ही सुरुवातीपासून इथे लढत आलेला आहात?
आता या विभागात पूर्वी अशी परिस्थिती की वाढते लोकसंख्येचं शहर आहे, महत्त्वाचा मुद्दा इकडे पाणी होता. एकदम पाण्याची भयंकर परिस्थिती. या नायगावचं तुम्ही बघाल ना तर इकडे अशी परिस्थिती की बिसलेरी पाणी घेऊन लोक आंघोळ करायचे, कारण टँकरने येणारं पाणी खारट असायचं. मग तो महत्त्वाचा मुद्दा यांचा आमच्या आप्पांनी मिटवलेला आहे. आता आम्ही खरोखर गॅस घेऊनचा मुद्दा चाललो आहे, त्याच्यामध्ये आम्हाला यश येईल. हे आपले दुसरे या विभागात मेट्रो बोला, त्याच्यानंतर कोस्टल रोड बोला, त्याच्यानंतर आमचा एक भाईंदरच्या खाडीवरचा ब्रिज बोला, या सगळ्या कामाचे पाठपुरावे आमच्या आमदारांचे जवळजवळ 20-20 वर्षापासून आहेत. ते कामं कशा प्रकारे व्हायला पाहिजे, त्यात कसं करायला पाहिजे. इव्हन पाण्याचा विषय देखील असा आहे की 50 वर्षानंतरचं पाण्याचं कसं काय इकडे समीकरण करता येईल, त्या प्रकारे देखील त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि त्या प्रकारे ते अजूनपर्यंत त्याचे पत्रव्यवहार त्यांचे आमचे सगळे सुरू आहेत आणि सगळी कामं मार्गी लागतील. बाकी महापालिकेचा विजय झाल्यानंतर प्रशासकीय ठराव आम्ही घेऊन बऱ्याचशा कामांना गती देऊ.
यंदा म्हणजे तुमचीच निवड झाली तर कुठली अशी कामं असतील जे तुमच्या प्रायोरिटीवरती आहेत की याला प्राधान्य दिलं पाहिजे सगळ्यात आधी असं?
सर्वात आधी म्हणजे कॉन्क्रीट रोड, पाण्याचा विषय निकाल निघालेलाच आहे आणि मग घरोघरी गॅस, हे दोन महत्त्वाचे मुद्दे घेऊन आम्ही चाललो आहे. आणि हॉस्पिटलचं आमचं काम चालूच आहे आचोले येथे. त्यावेळी देखील आमचे आमदार क्षितिज ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांना 25 करोडचा चेक दिला. जागेचा जो अडचण होती, जागेची अडचण असतात, ती जागेची अडचण सॉल्व्ह झाली आहे. त्यामध्ये काम आम्हीच केलं, तुम्हाला संपूर्ण वसई विरारकरांना माहिती आहे.
तुम्ही उमेदवार म्हणून उभे आहात पण इथले नागरिकही आहात, तर एक स्थायी नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं, बहुजन विकास आघाडी किती महत्त्वाची आहे या विभागात?
काय आता ह्याच पहिल्यांदाच आमचा बहुजन विकास आघाडीचा पराभव झालेला आहे आणि या वर्षभरात लोकांनी अनुभव घेतलेला आहे की दरवर्षी आपल्याकडे सण उत्सव असतात, गणपती बोला, दिवाळी बोला, नवरात्र बोला, नवीन वर्ष बोला, त्या प्रत्येक सणाचे उत्सवाचे आगमन असतात, गणपतीचे, नवदुर्गा मातेचे. त्यावेळी रस्त्यांची अवस्था एकदम भयानक आहे हो. तुम्ही देखील आता या रस्त्यावरून आला असाल, तुम्हाला पण माहिती असेल. पूर्वी कसे पावसात रस्ते खराब होतात, नाही होत असेल, पण दरवर्षी त्याचे पॅचवर्क व्हायचे गणपती अगोदर, बाकी राहिलं तर जास्त दिवाळी अगोदर व्हायचे. तसा प्रकार यावर्षी झालाच नाही अजून.
मग आता जे आहेत तुम्ही म्हणालात की पहिलं कॉन्क्रीटचे रस्ते जे असेल ते तुमच्या प्राधान्यावरती आहे आणि तुम्ही तुमच्या मतदारांना सध्या काय एक संदेश देऊ इच्छिता?
मी त्यांना एकच संदेश देतो की एक वेळ बहुजन विकास आघाडीला पुन्हा संधी द्या पालिकेत, किंवा मला संधी द्या.
की जेणेकरून तुमची प्रलंबित कामाचा पाठपुरावा मी जसा 2015 ते 20 या कालावधीत केला होता तसा ह्या कालावधीत करणार आणि जी जी पेंडिंग कामं ती सर्व पूर्ण करणार.
खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी संवाद साधला आणि तुमचं जे विजन आहे ते शेअर केला. आम्हाला अपेक्षा आहे की तुम्ही जे काही आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण कराल. तुमच्या पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा. सध्या आपण या कार्यक्रमात इथेच थांबत आहोत. पुन्हा भेटूयात एका नव्या व्यक्तिमत्वासह नव्या जागेवर. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.